माझं नाव तनुष मंगेश दौंडकर आहे. मला किल्ले फिरायला खूप आवडतं. सुट्टीच्या दिवस मी मम्मी पप्पा सोबत किल्ले पाहायला जातो. मी दिवाळीसाठी हत्ती पितोरा किल्ला बनवला आहे. मी किल्ल्याची वाहतूक देतो. किल्ल्यावर जायला गणेश राजा लागतो. आज जाऊन शिवाजी महाराजचा पुतळा आहे. इथं हनुमानची मूर्ती म्हणून हनुमान म्हणतात.
हनुमान दरवाजा.
हनुमान दरवाजा तुळजाईचं मंदिर आहे. त्याच्यासमोर विहीर आहे. त्या किल्ल्यावरची वास्तू आहे. इथं म्हातारीचं मंदिर आहे. इथं नारायण दरवाजा आहे.
हं.
इथं तलाव आणि त्याच्या पुढे रामाचा. इथं राजवाडा, त्याच्या पुढं तुळस आहे. हा मेन दरवाजा आहे.
आहे.
हा ध्वजस्तंभ आहे. ही आपली महाराजांची मूर्ती आहे. त्याच्या बाजूला तोफ आहे. हा तडे लोटे. मला किल्ला बनवायला मम्मी पप्पांनी आणि आजी बाबांनी खूप मदत केली. जसं मी किल्ला बनवलाय तसं तुम्ही पण बनवा. बोला छत्रपती शिवाजी महाराज की.
जय.